नमस्कार, मी सुरेखा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत घटस्थापना कशी करायची आहे, घटस्थापना करताना कोणकोणते साहित्य वापरायचे आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात नवरात्रीला म्हणजेच शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्रीचा उत्सव जवळ आला आहे. हा उत्सव दुर्गादेवीला समर्पित आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यावेळी गुरुवार 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सवाची सांगता 12 ऑक्टोबरला होणार आहे. आता आपण पाहूयात घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 सुरू होईल आणि तो 7:22 असणार आहे. घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 आहे. आता आपण पाहूयात घटस्थापनेचे साहित्य. माती, पिवळे पितळेचा तांब्या, मध, लाल वस्त्र, कुंकू, धूप, सुपारी, गंगाजल, नाणी, श्री दुर्गादेवीचा सुंदर मूर्ती किंवा फोटो, कुंकू, केशर, कापूर, धूप, वस्त्र, आरसा, कंगवा, बांगड्या, सुगंधित तेल, तोरण, आंब्याचे डहाळे, फुले, दुर्वा, कुंकवाचा करंडा, सुपारी, हळकुंड आणि नुसती हळद, आसन, चौरंग, फुलांचे हार, बेलपत्र, दीपक, दीपबत्ती, नैवेद्य, मध, साखर, पंचमेवा, जायफळ, नारळ, विड्याची पाने, लवंग, वेलची, घट मातीचा किंवा पितळेचा हवा. आता आपण पाहूयात हवन साहित्य. पूजनानंतर अर्पण करण्यासाठी वस्त्र, दूध, दही, ऋतुफूल, गंगाजल आणि नवग्रहाच्या पूजनासाठी सर्व प्रकारच्या आणि रंगांची फुले यांचा समावेश दुर्गादेवीच्या पूजा साहित्यात आवर्जून करावा. घटस्थापना करताना 7 प्रकारच्या धान्याची आवश्यकता असते. यालाच सप्तधान्य असेही म्हटले जाते. या सप्तधान्यात जवस, तीळ, धान, मूग, बाजरी, चणे, गहू यांचा समावेश केला जातो. याशिवाय नवरात्रीत पूजेत विड्याच्या पानालाही महत्त्व असते. कलशात ठेवण्याची विड्याच्या पानाचा वापर केला जातो, तेव्हाच कलशाची म्हणजेच घटस्थापना पूर्णत्वास जाते असे म्हटले जाते. पूजा, होम, हवन अनुष्ठानाच्या आयोजनावेळीही तोरण बांधले जाते. आंब्याची व शोकाची पाने, झेंडूची फुले यांचा समावेश यात केला जातो.
आता आपण पाहूयात अखंड दीप प्रज्वलनासाठी लागणारे साहित्य. शास्त्रानुसार नवरात्रीच्या पूजनात अखंड दीप प्रज्वलित करण्याचा विशेष महत्त्व आहे. अखंड दीप प्रज्वलन म्हणजे एकदा घटस्थापनेच्या दिवशी दीप प्रज्वलित केला की नवरात्रीची सांगता होईपर्यंत तो दीप अखंडपणे तेवत राहणे अत्यावश्यक असते. यामुळे घरात सकारात्मकतेचा संचार होतो, नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही असे मानले जाते. अखंड दिव्यासोबत दररोजच्या पूजनात तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आग्नेय दिशा अग्नित्वाचे प्रतिनिधित्व करत असल्यामुळे अखंड नंदादीप हा याच दिशेला ठेवावा असे सांगितले जाते. आता आपण पाहूयात घटस्थापना कशी करावी. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात प्रथम माती टाकावी, त्यात 7 प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कलशात गंगाजल भरून त्याला मौलित धागा बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षता, नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर 5 विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कापड बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो 9 दिवस त्यांच्यासमोर ठेवावा आणि 9 दिवस अखंड दिवा लावावा. धूप दीप लावून नमस्कार करावा आणि या मंत्राचा जप करावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.